कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, जीवा माझे पती, भाग्य माझे थोर किती. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, जीवामुळेच माझ्या जीवनाला अर्थ. कळी हसेल फुल उमलेल, मोहरून येईल सुगंध. कळी हसेल फुल उमलेल, मोहरून येईल सुगंध. जीवाच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. निळे पाणी निळे आकाश, हिरवे हिरवे रान. निळे पाणी निळे आकाश, हिरवे हिरवे रान. जीवाचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. लक्ष लक्ष दिव्यासारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम. लक्ष लक्ष दिव्यासारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम. जीवाची माझ्या हृदयात कोरली गेली एकमेव फ्रेम. द्वबिंदूनी चमकती फुलांचा रंग. द्वबिंदूनी चमकती फुलांचा रंग. सुखी आहे संसारात जीवाच्या संग. वर्षाऋतूत वरुणराजाने केली बरसात. वर्षाऋतूत वरुणराजाने केली बरसात. जीवाचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. आवडतं सर्वांना पुढचं पाऊल. आवडतं सर्वांना पुढचं पाऊल. जीवाचं नाव घेते कुंकू लावून.